Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
चिंताजनक बातमी! उजनी धरण महिना अखेरपर्यंत मायनसमध्ये जाणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
उजनी धरण भरले काय किंवा तळाशी गेले काय, Solapur शहर जिल्ह्याचे पाण्याचे भोग कधी संपणार हा दरवर्षी चिंतेचा आणि चिंतनाचा विषय बनलाय. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे अवघ्या तीन महिन्यांपूर्वी धरणातील पाणीसाठा सत्त्याण्णव टक्के म्हणजे एकशे पंधरा टीएमसी इतका होता. अवघ्या तीन महिन्यात हे धरण मायनसकडे वाटचाल करू लागले. आज दोन एप्रिल संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणातील पाणी पातळी चोवीस टक्के एवढी कमी झाली आहे. Solapur शहरासाठी नदीतून नऊ एप्रिलपासून सहा टीएमसी पाणी सोडले जाणार आहे, तर पंधरा एप्रिल ते पंधरा मे पर्यंत शेतीसाठी उन्हाळी दुसरे आवर्तन सोडले जाणार आहे. यासाठी साडेसात टीएमसी पाणी सोडावे लागणार आहे. त्यामुळे या दोन्हींचा हिशोब केला तर एप्रिल अखेर उजनी धरण मायनस पातळीवर जाईल. त्यामुळे अवघ्या तीन महिन्यात आपण धरणातील किती पाणी उपसा करतो आणि पाण्याचे नियोजन व्यवस्थित करतो का, याचे राज्यकर्त्यांनी आणि प्रशासनाने चिंतन करण्याची गरज आहे. आठ एप्रिल रोजी आहे चैत्रवारी. पाच ते नऊ एप्रिल दरम्यान यात्रेच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरात वाहतूक मार्गात करण्यात आला बदल. चाळीसच्या वर दररोज तापमान असणाऱ्या Solapur शहरात सकाळी थंडगार वारे, दुपारी ढगाळ वातावरण, तापमानात आली दोन अंशांची घट, नोंदवले अडतीस अंश तापमान. Solapur महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी देगाव येथील मलनिस्सारण केंद्राची केली पाहणी. ओडिसा राज्यातील पुरी येथे सुरू असलेल्या पुरुष व महिला राष्ट्रीय अजिंक्यपद खो खो स्पर्धेत Maharashtra चा दिमाखात उप उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश, तर कोल्हापूर आणि विदर्भ ही उप उपांत्यपूर्व फेरीत. राज्यात अनेक भागात अवकाळी पावसाचा झटका, फळपिकांचे तसेच रब्बी पिकांचे नुकसान.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
दक्षिणेकडील राज्यात वादळी वारे आणि गारपिटीचा अंदाज, तर Maharashtra त अवकाळी पावसाचा अंदाज.
देशभरातील वक्फ बोर्डाकडे सुमारे साडेनऊ लाख एकर जमिनी तर चर्चकडे दोन ते तीन लाख एकर जमीन. बोर्डाच्या एकूण मालमत्तेचे बाजार मूल्य आहे सुमारे सव्वा लाख कोटी रुपये. आमदार जितेंद्र आव्हाड यांचा दावा, म्हणाले अंबानीचं घर हे वक्फ जमिनीच्या जागेवरच. अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी लोकसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक केले सादर. एकीकडे विरोध तर दुसरीकडे स्वागत. अखिलेश यादव म्हणाले, देशातील मुस्लिमांविरुद्ध कट रचला जात आहे. वक्फ बोर्डाच्या Maharashtra त आहेत तेवीस हजार पाचशे सहासष्ट मालमत्ता. मराठवाड्यातील साठ पेक्षा जास्त जमिनीवर आहेत अतिक्रमणे. आता हजारो प्रकरणांची चौकशी होणार.
होंडाच्या बाईकची स्मूथ राईड आता सवलतीच्या दरात उपलब्ध. खरेदी करा आणि मिळवा दहा हजार शंभर रुपयांची सवलत. अधिक माहितीसाठी आजच कायझन होंडा शोरूमला भेट द्या. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
कर्जमाफीबाबत जाहीरनाम्यात उल्लेख केला आहे, मात्र मी भाषणात कुठेही बोललो नाही. शेतकरी कर्जमाफीवरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा यू टर्न. आमदार सदाभाऊ खोत यांनी महायुतीकडे व्यक्त केली इच्छा, म्हणाले माझे सहकारी गोपीचंद पडळकरांना मंत्री करा आणि मला राज्यपाल करा. भाजपच्या नवीन अध्यक्षाची घोषणा याच महिन्यात होणार. मोदी आणि मोहन भागवत यांच्या भेटीनंतर हालचालींना वेग. पुढील आठवड्यात प्रदेशाध्यक्षांची निवडणूक पूर्ण होणार. वक्फ सुधारणा विधेयक आणि हिंदुत्वाचा संबंध नाही, त्यामुळे फडणवीसांनी आम्हाला शिवसेना हिंदुत्व शिकवू नये, संजय राऊत यांची प्रतिक्रिया. सरकारला उद्योजकांसाठी जमिनी हडपायच्या आहेत, वक्फ विधेयकातील चुकीच्या गोष्टींचे समर्थन करणार नाही, ठाकरे गटाचे नेते अरविंद सावंत यांची प्रतिक्रिया.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प उद्यापासून जगभरात टिट फॉर टॅट कर लादणार, म्हणाले फक्त भारताने टॅरिफ कमी करण्यास सहमती दर्शवली. चीन, जपान, दक्षिण कोरिया यांच्या विरोधात आम्ही एकत्र.
हिंदू शेतकरी आणि हिंदू देवस्थानच्या जमिनी परत करणार. वक्फ बोर्ड विधेयक मंजूर झाल्यावर निर्णय घेणार असल्याची महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणात आरोपीच्या जामीन अर्जावर चार एप्रिल रोजी सुनावणी. अद्याप आरोपपत्र दाखल नाही, न्यायालयाने उत्तर मागितले. दोन समन्स देऊनही गैरहजर राहिल्याने कॉमेडियन कुणाल कामराला मुंबई पोलिसांनी पाठवले तिसरे समन्स. पाच एप्रिल रोजी हजर राहण्याचे दिले आदेश.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.